आपण पाहतात Marathwada Live News, आवाज जनतेचा आणि बातमी पाहूया कंधार तालुक्यातील. कंधार तालुक्यातील मोजे शेकापूर येथे भगवान बाबा जयंती मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. भगवान बाबा जयंतीनिमित्त हरिभक्त पारायण तुकाराम महाराज शास्त्री मुंडे यांचे कीर्तन आयोजित करण्यात आले होते. पाहूया का या कार्यक्रमातील काही क्षणचित्र.
ज्ञानोबा तुकाराम, वा वा, फार सुंदर. ज्ञानोबा तुकाराम, वा, ज्ञानोबा तुकाराम, निरुपा तुकाराम, धिंदाग धाग धिंदाग, ज्ञानोबा तुकाराम, वा वा वा, सुंदर. ज्ञानोबा तुकाराम, हा ज्ञानोबा तुकाराम, वा, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा धिंदाग.
वाक्य सांगतो, धोका वही होता है जहां भरोसा ज्यादा होता है. लांबच्या पासून ज्या जरा दमानं सावध झालं तरी चालेल, आधी सावध जवळच्या पासून झालं पाहिजे. मी तर एक गोड वाक्य सांगू का, क्षेत्र कोणतंही असो, जवळचा मित्र वैरी झाला नाही पाहिजे. जवळचा मित्र वैरी झाला की तुमचा कार्यक्रम टप्प्यात आला म्हणून समजा. काय असतं, बाहेरच्याला आपले गुणदोष माहीत नसतात, जो सगळ्यात जास्त आपल्या जवळ असतो. बाबा कुठं झोपतात हे कोणाला माहीत आहे? जो रोज जवळ राहणार आहे. बाबा किती वाजता जेवतात, काय जेवतात कोणाला माहीत आहे? जवळच्या. बाबांना त्यांच्या आयुष्यात तीन वेळा विषप्रयोग केला गेला. किती वेळा? नशीब बलवत्तर, गुरुसेवा, भगवत कृपा म्हणून बाबा तीनही प्रसंगातून वाचले. आता बाबांच्या अन्नामध्ये विष कालवायला माणसं कंधारवरून गेले का? आमच्या परळीवरून गेले का? जे रोज बाबांच्या सेवेत आहेत त्या लोकांनी कार्यक्रम लावला. चाणक्याचं सूत्र आहे, कपटी लोक कसं वागतात, कपटी लोकांचं वागणं चाणक्यानं वर्णन केलंय. धूर्त असतात हे लोक, ते कडबा रचून ठेवतात, त्याला काय म्हणता इकडे? गंजी. गंजी करणारे तेच असतात. पहिली घागर घेऊन विझवायला धावणारे तेच असतात. हातात घागर असतानाही आग विझणार नाही याची काळजी घेणारे तेच असतात. सगळं जळून खाक होईपर्यंत तिथं हजर राहणारे तेच असतात. आणि जळून गेल्यानंतर ज्याचं जळालं त्याच्या घरी जाऊन कसं झालं र म्हणून पहिला गळा काढणारे सुद्धा तेच असतात. चार दोन मतानं जर तुमची सीट गेली तर पहिला फोन ज्याचा येतोय त्याच्यापासून सावध राहत जा.
कसं झालं हो साहेब म्हणलं की समजायचं ह्यानंच आहे घोटाळा केलाय. ते टपूनच राहते, सीट तर घालायची आणि घातल्यानंतर समजूत तर पहिली काढायची. ह्याला चाणक्य नीतीतला कपटी म्हणायचं. आणि असंच कपट बाबांच्या विरोधात झाले. बाबांच्या चोवीस तास जवळ असणारे तेच, बाबा गडावर नाहीत हे हेरून ठेवणारे तेच, बाबा रात्री उशिरा येणारे त्याची खात्री करून घेणारे तेच, आणि बाबांच्या झोपण्याच्या खोलीमध्ये चोळी बांगडी ठेवणारे तेच. आणि सकाळी शे दोनशे लोक लाठ्या काठ्या घेऊन याच्या खोलीत चोळी बांगडी आहे का नाही बघा म्हणून माणसं गोळा करणारे तेच, याला मारा हाना म्हणणारे तेच. मला बाबांचं इंद्रियावरचा ताबा सांगायचा आहे. गोंधळ झाला, पाचशे दोनशे लोक आले. बाबा तर नेमकं त्या दिवशी त्या खोलीत गेलेही नाही, बाहेर झोपलेत वरांड्यामध्ये. गोंधळ झाला, बाबा उठले, तांब्या घेऊन बहिर दिशेला निघाले, तेवढ्यात गोंधळ आला. हा हरामखोर आहे, चारित्र्यहीन आहे, स्त्री लंपट आहे. बाबा म्हणले, बाबा काय भानगड काय, याच्या खोलीत तपासा, चोळी बांगडी आहे. बाबा म्हणले नक्की असेल, ज्यानं टाकली आहे त्याला ती माहीत पण असेल कोणत्या खोलीत आहे. मी तर रात्री उशिरा आलो आणि बाहेरच्या हॉलमध्ये झोपलो, नाटकं करतोय म्हटले. बाबा म्हणले बरं ठीक आहे, आल्यावर चर्चा करू, प्रातर्विधीला जाऊन येऊ द्या. वारे वा म्हटले, तिकडंच पळून गेला म्हणजे. बाबांनी सांगितलं एक काम करा, मी जिथं जाणार आहे त्याच्या भोवती तुम्ही कडं उभं करून राहा, लाठ्या काठ्या घेऊन पोरं उभे करा. बाबा नारायणगडाच्या पायथ्याला खंबालिंबा नावाचं गाव आहे शिरूर तालुक्यात. खंबालिंबा आणि नारायणगड दोन्हीच्या सेंटरला पखालडोह नावाचं ठिकाण आहे. काय झाडं झुडपं होते, त्या अवघाळ्यात बाबा गेले. डोळ्याला धारा लागल्यात बाबांच्या. अडतीस वर्ष माणिक बाबाची वडिलांपेक्षा जास्त सेवा केली. गुरुनिष्ठा, गुरुपायावरचा भाव, अडतीस वर्ष. अरे तिथल्या माणसांना सोडा, तिथल्या जनावरांना भगवान बाबाचा लळा लागला. गंगा नावाची घोडी होती नारायण बाबा माणिक बाबांची गडावर. बाबांना दिसले तर ती घोडी असं दोन पाय वर करून उड्या मारायची. तिथं पोपट पाळला होता माणिक बाबांनी. बाबांची चाहूल लागली की पिंजऱ्यामध्ये फडफड फडफड फड करायचा आणि माणिक बाबांना सांगायचा, बाबा भगा आला, बाबा भगा आला. जिवंत माणसांना लळा लावतील नवल नाही महाराज. चार पायाच्या जनावरांना, पंख असलेल्या पक्ष्यांना बाबांनी लळा लावला. डोळ्याला धारा लागल्यात बाबांच्या, अंग रोमांचित झालं. देवाला भांडतात, देवा अडतीस वर्ष या जागेची, या महात्म्याची सेवा केली, या समाजाची सेवा केली, त्याचं फळ काय पदरात पडलं? चारित्र्यावर आरोप माझ्या.
पुन्हा विचार केला, जाऊ दे देवा, तुका म्हणे देवा तू काय करीसी कर्मा दुस्तर असे आमचे, आमच्या दुस्तर कर्माला तू काय करणार. तुका म्हणे जेव्हा फिरते कपाळ तेव्हा अमंगळ योग आहे, आमचं कपाळ फिरलं म्हणावं लागेल. पुन्हा मनात निश्चय केला, लोकांनी आक्षेप तरी आपल्यावर का घेतलाय? देहावर विशिष्ट एक अवयव आहे म्हणूनच ना. मग देहावर अवयवच नाही ठेवला तर लोक चारित्र्यावर आक्षेप घेतील कशाला? जगाच्या संत इतिहासातच नाही तर कुठल्याही इतिहासात असा प्रसंग त्यापूर्वी कधी झाला नाही. आणि पुढं चंद्र आहे, सूर्य आहे, खेचून टाकलं.